नमस्कार, मी हर्षदा वेदपाठक आणि तुमचं Limitless Marathi या चॅनलवर स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. आपल्या आरोग्याच्या वातावरणामध्ये फरक पडला आहे. इतकंच नव्हे तर देशातल्या वातावरणात देखील फरक पडला आहे. युद्धाचे ढग आहेत सगळीकडे. जर का अशा वेळेला रुग्णालय बंद असली, ऐनवेळी डॉक्टर आपल्याला सापडला नाही, तर घरामध्ये आपण काय उपाययोजना करून आपले आणि आपल्या जे आपण ज्यांच्यावर प्रेम करतो अशा आपल्या जीवाभावांच्या लोकांचे तुम्ही प्राण वाचवू शकता किंवा त्यांना तात्पुरती काही ट्रीटमेंट देऊन त्यांचा आजारपण किंवा जो एक विकार असेल तो थोपवू शकता का? या दोन महत्त्वपूर्ण विषयावर आज मी बातचीत करणार आहे. प्रसिद्ध वैद्य आहेत डॉक्टर श्याम नाबर यांच्याबरोबर आणि त्यांची खासियत म्हणजे ते आयुर्वेदामध्ये MD आहेत. एका मोठ्या इस्पितळामध्ये ते डीन देखील होते. तर त्यांनी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही अजिबात हलक्यामध्ये घेऊ नका. तुम्हाला जडमध्ये घेऊन ते सगळं फॉलोअप घ्यायचं आहे आणि काही पुढे प्रश्न असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये देऊ शकता. वैद्य श्याम नाबर यांचं Limitless मराठीमध्ये खूप सारं स्वागत आहे.
धन्यवाद.
बरं, आत्ताच उन्हाळ्याचा महिना मे सुरू आहे, पाऊस पण पडून गेला आहे, म्हणजे अकाळी असा. अशा वेळेला तब्येत कशी जपावी? स्त्री आणि पुरुष आणि लहान मुलं या तिन्ही वयोगटातली.
बरोबर आहे की आता उन्हाळा खूप म्हणजे साधारणपणे मुंबईचं जे तापमान होतं हे 34-35 वगैरे असे इथपर्यंत गेलं होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये आपण काय घ्यायला हवं आणि आपण काय टाळायला हवं, तर त्यामध्ये जे पित्त वाढवणाऱ्या गोष्टी आहेत ह्या पित्त वाढवणाऱ्या गोष्टी तुम्ही कमी प्रमाणात घ्यायला हवं. आम्ही पेशंट आमच्याकडे आल्यानंतर नेहमी त्याला विचारतो की तुझं गाव काय आहे. आता हा प्रश्न पेशंटना पण वाटतो की इथे काय संबंध आहे, पण नक्की मुंबईमधलं तिखटपणा, कोकणातला तिखटपणा, अलिबागकडचा तिखटपणा, साताऱ्याकडचा तिखटपणा आणि नागपूरकडचा, ते सांगतात आमचं जेवण साधं असतं, म्हणजे काही फार मसालेदार वगैरे नसतं, पण आपण जर टेस्ट केलेलं असेल, आपण एवढ्या भागामध्ये फिरलेलं असेल तर आपल्याला कळतं की ते किती तिखट असणार. म्हणजे त्यांचा तो तांबडा रस्सा पांढरा रस्सा हे जे आहे, मला वाटलं होतं की तांबडा रस्स्यापेक्षा पांढरा रस्सा हा जरा माइल्ड असेल, पण घेतलं त्यावेळेला कळलं की नाही, ह्याच्यामध्ये हिरवी मिरची जी आहे ही वाटून घालतात. हे मुंबईच्या क्लायमेटला सूट होणार नाही. किंबहुना कोणत्याही उष्णता ज्या वेळेला वाढलेली असेल त्यावेळेला जर असे तिखट पदार्थ घेतले, आणि कसं आहे की व्हॉट्सअप नावाची एक नवीन युनिव्हर्सिटी तयार झाली, तर त्याच्यामध्ये कोणतरी काहीतरी सांगतं की तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे तुमचं, तर तुम्ही कच्ची लसूण आहे ही सकाळी 5-6 पाकळ्या चावून खा. आयुर्वेदामध्ये असा कुठेही उल्लेख नाही, लसूण कच्ची खायचं नसतं. लसूण जे आहे हे आपण नेहमी त्याला फोडणीमध्ये देतो, त्याची तीक्ष्णता कमी करतो आणि पचनासाठी त्याचं जे आहे हे आपण त्याच्यामध्ये वापरतो. मग आपण उन्हाळा आहे तर भाज्या कशा असाव्यात, तर त्या साधारण शीतभाज्या असाव्यात. दुधी भोपळा असेल, भोपळा असेल, तुमची तोंडली असतील, अशा पद्धतीच्या ज्या आहेत या घ्यायच्या. त्याच्यामध्ये दूध, तूप, लोणी हे पदार्थ जास्त प्रमाणामध्ये असावे की जे स्निग्ध असतील. शरीराची होणारी आग आहे, कारण कसं होतं की जे आपण खातो ना त्याचा पचनावरती आणि त्याच्यानंतर मलविसर्जनावरती त्याचा परिणाम होतो. उन्हाळ्यामध्ये जे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत तर आपल्याला एवढं कळतं, जे त्याच्यातले पक्के दर्दी असतील ते तिकडे मार्केटमध्ये गेल्यानंतर त्यांना कळेल की हे पापलेट बाबा बरोबर आहे की नाही, किंवा मुडदुशी जी आहे ही मुडदुशी ताजी आहे की कशी आहे, हे जर त्याच्यासाठी थोडंसं त्यात मुरावं लागतं. म्हणजे मुडदुशी हातात धरल्यानंतर ती काठीसारखी जर उभी राहिली तर ती मुडदुशी ताजी आहे. किंवा पापलेट जे आहे त्याचं तोंड आपण दाबलं, त्यातून पांढरं पाणी आलं तर ते ताजं आहे. लाल पाणी आलं याचा अर्थ ते बर्फात ठेवलेलं होतं आणि ते आता तुम्हाला तसं दिसतंय. असे पदार्थ ते पदार्थ शेवटी शेवटी मांस येते, त्याच्यामुळे त्यालाही ती उष्णता जी आहे ही त्रासदायकच आहे. जरी ते मृत असलं तरीसुद्धा ते सडण्याच्या क्रियेकडे जातं. आणि म्हणून या काळामध्ये येणारे जे रुग्ण असतात हे विशेष करून पोटाच्या तक्रारी घेऊन येतात. म्हणजे त्याच्यामध्ये अतिसार असतो, लूज मोशन्स असतात आणि त्यांना मग सांगायला लागतं की ह्या ह्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये घेऊ नका. बऱ्याचदा असं होतं की नाही दही थंड आहे त्याच्यामुळे दही खूप खाल्लं जातं, पण दही ही गोष्टसुद्धा रोज खायची नसते. न नक्तम न नित्यम अशा स्वरूपाचं आहे की ती रोज खायची नाही, ती गरम करून घ्यायचं नाही किंवा ते रात्रीच्या वेळी घ्यायचं नाही. तसं झालं तर त्वचा विकार होण्याचे चान्सेस असतात. तर हे आहे, हे पेशंटना एक्सप्लेन करावं लागतं. मला वाटतं की पेशंटला औषधं देण्यापेक्षा, औषधं देणं गरजेचंच आहे, पण त्याच्याबरोबरीने त्याला सल्ला देणं हे जास्त महत्त्वाचं आहे की तुमच्या ह्याच्यामध्ये आता आम्ही दिवसाला 5 किलोमीटर चालतो, तर ह्या उन्हाळ्यामध्ये तेवढं चालावं का? तुम्हाला सवय असेल तर चालायला हरकत नाही, पण ते तुम्ही सकाळच्या वेळेला घ्या. सकाळच्या वेळेला तुम्ही 5 वाजता 6 वाजता की जेव्हा वातावरण थंड आहे अशा वेळेला घ्या. तुम्ही वेगवेगळ्या व्यवसायांचा विचार करा की बऱ्याचदा आपण असं असतो की क्लिनिकमध्ये बसलो आहे, कुठे घरात बसलो आहे, तर AC म्हणजे आपण हिवाळा जास्त अनुभवतो आणि अचानकपणे आपण ज्यावेळेला उन्हामध्ये जातो त्यावेळेला आपल्या डोळ्यांना त्याचा त्रास होतो, पचनाला त्रास होतो, त्वचेला त्रास होतो. या वेळेला आपल्याला थंड पदार्थांची आवश्यकता असते. आणि याच्यातलं अतिशय चांगलं ज्याला आपण सर्वात शीत असं म्हणू ते म्हणजे औदुंबराचं जल. औदुंबराचा जो वृक्ष आहे त्याच्या मुळामध्ये पाणी जर ते थोडं कट केलं तर त्याच्यामधून पाणी वाहत असतं. हे जे आहे हे खूप शीत आहे, म्हणजे ते शरीरातली उष्णता बऱ्याच अंशाने कमी करणारी असं आहे. त्याच्यामध्ये चंदन आहे, त्याच्यामध्ये वाळा आहे, त्याच्यामध्ये धणे आहे. हे पदार्थ आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. म्हणजे धण्याचं पाणी गोव्याच्या बाजूला तिकडे किंवा कारवारला कसाय म्हणतात त्याला, तर ते जे आहे हे घेतलं तरीसुद्धा तुम्हाला थंडावा त्याच्यातून मिळू शकतो. त्यासाठी आईस्क्रीम खायची गरज नाही. आईस्क्रीम हे फक्त थंड लागतं, कुठे?
गळ्याला.
गळ्याला. ते पोटात गेल्यानंतर ते थंड असेल असं नाही. तर त्यामुळे हे जे थंड असलेले जे पदार्थ आहेत किंवा फळं जी आहेत, ही फळंसुद्धा म्हणजे आम्ही त्यावेळेला स्पेसिफिकली पेशंटना सांगतो की तुम्ही अननस खाऊ नका, अननस उष्ण आहे, ते नका खाऊ. आणि त्यांना सांगायला लागतं असं की तुम्ही रोज तुम्ही हे घेऊ नका,
रोज.
अननस किंवा बाकी असं तुम्ही घेऊ नका. तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला खसचं हे येईल, सरबत मिळतं, तसं सरबत घ्या. भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्या. कोकणातलं असेल तर मी त्याला सांगतो की तुला आठवत असेल लहानपणीचं तर तिथे पेज आणि त्याच्यावरचा निवळ जो आहे हा तुम्हाला थंडावा देतो, तर त्या गोष्टी तुम्ही नक्की घ्या. चांगलाही लागतो. म्हणजे पेज आणि फणसाची भाजी जे पक्के मालवणी आहेत, कोकणातले आहेत, त्यांच्या आवडीची गोष्ट आहे ती. पण तसं घेतलं तरीसुद्धा त्यांना थंडावा मिळतो. याचं कारण असं की तुमचा इंटेक पाण्याचा कमी झाला आणि बाहेर उष्णता आहे तर ती घामाच्या स्वरूपामध्ये बाहेर जाते आणि तुमचे इलेक्ट्रॉन्स जे आहेत शरीरामधले हे सुद्धा कमी होतात. तुम्हाला थकवा पटकन येतो, कारण घाम आलेला असतो, त्याच्यातून शरीरातून ते बाहेर गेलेलं असतं. म्हणून लघवीला जाण्याची प्रक्रिया जी असते ही या काळामध्ये कमी होते आणि मग तिथे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजे मूत्रवाह संस्थानाचे जे काही विकार आहेत हे विकार तिकडे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण जे आहे हे हिवाळ्यामध्ये वेगळं, उन्हाळ्यामध्ये वेगळं. आणि शेवटी कोणीतरी विचारेल की किती लिटर पाणी प्यायचं. मी मगाशी उल्लेख केला तसं ते युनिव्हर्सिटी जी आहे त्या युनिव्हर्सिटीमध्ये सांगतात तुम्ही 3 लिटर पाणी घ्यायला पाहिजे, 2 लिटर पाणी घ्यायला पाहिजे, असं व्हॉट्सअपवरून ते फिरत असतात. असं काही असत नाही. तुमचं शरीर तुम्हाला सांगतं, तुमचं शरीर सांगतं की मला आता तहान लागलेली आहे, त्यावेळेला तुम्ही पाणी प्यायचं. नाही तर उगाच आपलं फ्रीजच्या बाजूला गेलं, चला दरवाजा उघडला, पाणी प्यायलं गेलं, तर ते तसं नाही. कारण अग्नीवर पाणी टाकल्यानंतर किंवा सकाळी उठल्यानंतर लोक पाणी पितात, खरं ते काही योग्य आहे असं मला वाटत नाही माझ्या मते. कारण तुम्ही अग्नीला तुम्ही कमी करता, म्हणजे पचनाची तुमची शक्ती जी असते ही शक्ती त्याच्यामध्ये कमी होते. पण लहान मुलं जर असेल तर लहान मुलांना नक्की कोकम सरबत द्या, म्हणजे अशा पद्धतीचं द्या, गुलकंद द्या, पन्ह द्या.
पण थोडंसं आंबट असतं, त्यामुळे मुलं ते घ्यायला हो म्हणतील, नाही म्हणतील, परंतु कोकम आंबट जरी असलं तरी ते थंड आहे. त्यामुळे असे पदार्थ जे आहेत हे पदार्थ त्यांच्या आहारामध्ये असायला हवेत आणि आपण आपली काळजी ही निश्चितपणे घ्यायला हवी. कारण युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन झाल्यानंतर मग येणारा ताप वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या जर टाळायच्या असतील तर आपण आपल्या आहारावरती नियंत्रण असायला पाहिजे, विहारावरती नियंत्रण असायला पाहिजे आणि योग्य तुमचे जे फॅमिली डॉक्टर असतील यांच्या तुम्ही संपर्कामध्ये असायला पाहिजे की असं असं होतं आहे, आता मी काय करू. ह्या कोणत्याही ज्या युनिव्हर्सिटीमधून येणारे जे काय असतात याच्यावरती आपण अवलंबून राहणं अयोग्य आहे किंवा शेजाऱ्यांनी सांगितलं असं असं करायचं म्हणून तर तसं करू नये. काकडी खा, थंड आहे, अशा पद्धतीचं मी लोकांना सांगेन की तो.
डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की आणीबाणीमध्ये जेव्हा रुग्णालय आणि डॉक्टर हे दोन्ही काही परिस्थितीमध्ये उपलब्ध नसतील तर घरच्या घरी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे बेसिक काही दुखणी असतील, आजार असतील, बेसिक डॉक्टरना तुम्ही गाठणारच आहात काही वेळामध्ये, तर त्यापूर्वी कशी ती काळजी किंवा कशी काळजी घेऊन ती वेळ मारून न्यावी हे तुम्ही सांगत होतात.
हो, मी त्याचं उत्तर असं देईन की त्याला आपण आणीबाणी वगैरे असं हे न देता आपण जर असं म्हणालो की त्यावेळेला वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली नाही, समजा ते खेड्यामध्ये आहेत आणि रुग्णालय जे आहे हे लांब आहे आणि तिथे त्यांना जायला मिळत नाही, तर ह्या मधल्या याच्यामध्ये आपण घरगुती काही इलाज करू शकतो का? तर मी काही रिझर्वेशन्स ठेवून मी त्याच्याबद्दल बोलतो. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की एखाद्या पेशंटने सांगितलं की पोटात दुखत आहे. आता जर त्या पेशंटला मी चेक केलं, तपासलं, तर मी कोणत्या तरी निर्णयापर्यंत येऊ शकतो की त्याचं या या कारणाने दुखतं आहे म्हणून आपल्याला त्याला औषध द्यायला पाहिजे. पण पोटात किती गोष्टीमुळे दुखू शकतं ते तुम्हाला ह्याचं पण असेल, मुतखडा आहे त्याच्यामुळे तुम्हाला पाठीमागून पुढे शूटिंग पेन आहे तसं असू शकेल, किंवा तुम्हाला आम्लपित्तामुळे दुखत असेल, किंवा तुम्ही बाहेरचं काहीतरी खाल्लेलं असेल ते फूड पॉयझन आहे त्याच्यामुळे पोटामध्ये दुखत असेल. या सगळ्यांचं एक औषध असेल असं नाही. त्याच्यामुळे त्याचं जे इन्व्हेस्टिगेशन आहे हे इन्व्हेस्टिगेशन करावं लागेलच. पण आता दुखतंय तर काय करू? जसं काही लोक आहेत हे पोट दुखतंय म्हणून त्याला विक्स लावतात किंवा बाम लावतात, कळलं की नाही? ही सुद्धा त्यांची तीच पद्धत आहे की तात्पुरतं त्याच्यावरती आराम मिळतो का बघूया. पण वैद्यकीय शास्त्रानुसार जोपर्यंत ते जे आहे हे का होतं हे कळत नाही तोपर्यंत औषध सुरू करू नये असा एक साधा अलिखित नियम आहे. पण तरीसुद्धा आपल्याला त्याला त्याचं वेदना आहे, त्या वेदना कमी करायच्या आहेत. तर मी काय सांगेन की ठीक आहे की तू हिंग जो आहे हा किंवा हिंगवाष्टक चूर्ण, काही चूर्ण अशी घरामध्ये ठेवावी की ती जे आहे तुपामध्ये तू मिक्स कर आणि तू घे.
कोमट पाणी पी आणि एवढं केल्यानंतर तुझं जर कमी झालं तर आपण ते गृहीत धरूया की ते तुझं अपचनामुळे किंवा गॅसेसमुळे ते तुला दुखत होतं आणि ते तुझं कमी झालं. पण तेवढं करूनही कमी नाही झालं तर तू उद्या हॉस्पिटलमध्ये जा, कारण मी इथे पेशंटला फिजिकली चेक नाही करत आहे, तो मला विचारतोय सल्ला आणि मी समजतोय की अमुक अमुक आहे. कधी कधी पेशंटने बघा एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की पेशंटने सांगितलं मला छातीमध्ये जळजळतं इकडे, तर छातीमध्ये जळजळणं हे आम्लपित्तात पण होऊ शकतं. तो आधीच्या दिवशी फार दारू प्यालेला असेल तरीसुद्धा त्याला दुसऱ्या दिवशी जळजळू शकतं आणि हृदयविकारामध्ये पण जळजळू शकतं, ते एक लक्षण आहे. याच्यातलं कोणतं हे पेशंटला न तपासता सांगता येणार नाही. मुळात पेशंटला न तपासता औषधच देऊ नये, हा एक भाग झाला त्याचा. आणि त्यातलं आपल्याला जर माहिती आहे की याला ॲसिडिटीचा त्रास आहे तर बाबा हे घेऊन बघ, इथपर्यंतच आपण सांगू शकतो. जोपर्यंत मी पेशंटला हात लावत नाही, त्याची नाडी बघत नाही, त्याचं BP बघत नाही, त्याची पूर्वरूपं काय आहे ती बघत नाही, तोपर्यंत त्याच्या निदानाकडे येणं हे मला शक्य होणार नाही. त्याच्यामुळे आजीबाईचा बटवा जो आहे, हा आजीबाईचा बटवा हा त्या काळामध्ये वापरला गेला की ज्या वेळेला गावामध्ये कोणीही डॉक्टर उपलब्ध नव्हता. अशी परिस्थिती आली. उदाहरणार्थ जुलाब होत आहेत, तर जुलाब होत आहेत तर आपण काय करतो, बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, आताचे लोक एकदम पटकन धाव घेतात दुसरीकडे, पण जायफळ जे आहे हे जायफळाची पावडर किंवा ते उगाळून ते दिलं जायचं. काही लोक आत्ताच्या ह्याच्यामध्ये कॉफी घेतात, ती कोरी कॉफी जी आहे त्याच्यामध्ये ते जायफळ टाकतात आणि ते घेतात, लूज मोशन थांबतात. किंवा ज्यांना वारंवार असं प्रवासामध्ये जाणाऱ्या लोकांना असं वाटतं की मला वाटेत झालं तर काय, बघा हे ह्या आपल्या परंपरा वगैरे ज्या आहेत ना, गणपती विसर्जनाच्या वेळी गणपतीच्या हातावरती दही ठेवतात, तसं तुम्ही दही घेऊन जाणं, दही हे थांबवणारी गोष्ट आहे, अभिसंधी आहे, त्याच्यामुळे दह्याचा त्या ठिकाणी उपयोग होईल. विथ रिझर्वेशन मी हे सांगतोय की समजा त्या माणसाला अस्थमा असेल तर ते बरोबर होणार नाही. म्हणजे मला त्या पेशंटची हिस्ट्री बाकी सगळं हे माहीत असेल तर मी त्याच्यावरती जे आहे हे सांगू शकतो. खोकला येतोय तर ओके, पण हा खोकला कशाचा आहे, हा त्याला आधी ट्युबरक्युलोसिस वगैरे काय होता का, कोणत्या तरी रोगाचा उपद्रव म्हणून त्याला खोकला येत होता का, तसं नाही आहे, त्याला नुसता खोकला येतोय, तो वेदरमुळे आहे, वातावरणामुळे आहे, तर तो कोणत्या दोषांनी आहे, तो वातानी आहे, तेलकट खाल्ल्यानी आहे, त्या सगळ्या गोष्टींचा विचार ते तर मी प्रश्नामध्ये विचारणार की कसं आहे.
की तेलकट काही
पण एकच औषध सगळ्या गोष्टींसाठी असं होणार नाही. पण तिथे तुम्हाला तुळस काम करेल, तुम्हाला ज्येष्ठमध काम करेल, तिकडे बेहडा काम करेल, ही जी औषध खडीसाखर काम करेल, काळ्या मनुका आहे त्या काम करतील, हे जे आहे हे आपण त्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये देऊ शकतो आणि नंतर त्याला सांगू शकतो की बाबा त्याचं इन्व्हेस्टिगेशन काय आहे, तुला का जात नाही आहे खोकला, हे तू बघ.
म्हणजे बेसिक जर का काही असेल, उदाहरणार्थ तसं तुम्ही म्हणाल की जुलाब आहे, खोकला आहे, पण असं अंग ठणकत असेल, डोकं दुखत असेल किंवा म्हणजे उलटी येत असेल, अशा बेसिक पण आणि आपल्याला ते थांबवायचं तात्कालिक त्या क्षणापुरतं, तर त्याच्यावर काही घरगुती उपाय सांगू शकता का? हां, पण एक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं तुम्ही लक्ष द्या, म्हणजे ते सांगतायत तसा उपाय सगळ्यांना लागू नाही होणार आहे. इन्व्हेस्टिगेशन हे मस्ट आहे. त्या तात्कालिक स्थितीमध्ये स्वतःचा आजार कसा तेवढ्या क्षणापुरता थांबवायचा त्याचे उपाय सांगतात, ते परमनंट उपाय नाही आहेत. प्लीज लक्षात घ्या.
बरोबर आहे. कारण त्याच्यामध्ये हे जे नेहमी होणाऱ्या गोष्टी आहेत की आता मगाशीच आपण बोलताना बोललो की लघवीला जळजळ होते किंवा ते जे आहे याच्यामध्ये असं शूटिंग पेन असं म्हणजे पाठीमागून नाभीकडे अशा पद्धतीने होतं, तर इथे म्हणजे खडा असेल असं आपण विचार करतो, डॉक्टर विचार करतो आणि मग तो त्याला सांगतो की तू सोनोग्राफी करून घे त्याची. सोनोग्राफीमध्ये आपल्याला कळतं की तो किडनीमध्ये आहे की तो युरेटरमध्ये आहे की तो ब्लॅडरमध्ये कुठे आहे, त्याची साईज काय आहे, मग ते त्याचं ऑपरेशन करावं लागेल की दिलेल्या औषधांनी ते पडेल. मग ते औषधं जी आहेत त्याची ही खूप असतील, पण त्यावेळेला दुकान नाही आहे उघडं. उदाहरणार्थ मी त्यांना सांगेन की चंद्रप्रभावटी घे, तू निरी घे, की तुम्ही हे कोणत्या कंपनीचं वगैरे सांगणार नाही, निरी हे त्या कंपनीचं नाही म्हणून मी ते असं करत नाही. परंतु मूत्रल अशी औषधं जी आहेत ज्याच्यामध्ये पाषाणभेद आहे, त्याच्यामध्ये वरुण आहे, पुनर्नवा आहे, गोखरू आहे, ही जी औषधं आहेत ही औषधं तिकडे अगदी साधी पानफुटी आहे, ही पानफुटीसुद्धा तिकडे कामी येते. पण त्याचा खडा केवढा आहे हे बघितल्यानंतर त्याची जी खरी ट्रीटमेंट आहे ही खरी ट्रीटमेंट आपल्याला देता येईल. असं जर कोण म्हणालं की नाही नाही मला त्याने बरं वाटलं, मी ते घेतलं आणि आता मला दुखत नाही, आता मी बरं झालो, तर त्याचा अर्थ तो खडा पडून गेला किंवा काय असं नाही. त्याला ते औषध घेतल्यानंतर त्याला तो पडला याचंसुद्धा आपल्याला रेकॉर्ड चेक करायला पाहिजे.
एक घरामध्ये बरेचदा असं होतं की काही उपलब्ध नसतं, आणीबाणी आहे म्हणा किंवा बंद आहे किंवा सगळीकडे एकदम काळोख गुपाट आहे, मग अशा वेळेला डोकं दुखतं आहे किंवा उलटी होते आहे किंवा अंग फार ठणकतं आहे, हे बेसिक आहेत आणि ते कधीही होऊ शकतं आणि त्यावेळेला प्रत्येक वेळेला डॉक्टरकडे जाणं आपल्याला शक्य नसतं किंवा उपलब्ध नसतं. ह्याच्यावर काय तुम्ही घरगुती उपाय सांगाल? पण परत एक आहे, इन्व्हेस्टिगेशन मस्ट.
नाही, बरोबर आहे. पण आता तुम्ही सांगितलं तसं की डोकं दुखतं त्याचं, बरोबर. आता ते अर्धा वेदक आहे का, अर्ध्या बाजूला दुखतं का, मला पेशंटकडे बोलायला लागेल. फोन उपलब्ध असेल तर तो फोनवरती मला सांगू शकतो, व्हिडिओ कॉलनी मला सांगू शकतो किंवा माझ्याकडे चेक करून घेऊ शकतो. चेक करून घेतल्यानंतर मी त्याला सांगेन की हो तुझं डोकं दुखतंय, इथे तुला त्रिभुवनकीर्ती घ्यायला हवी.
हे तुमचं औषध झालं किंवा तुला सूतशेखर घ्यायला हवी. आता ते नाहीच, आता तो बाकी औषध ते मिळणार नाही, मग आत्ता माझं डोकं दुखतंय तर मी त्याला काय करू? तर सुंठ जी आहे ही सुंठ उकळून त्याचा काढा करून ते घेतलं तरीसुद्धा त्याचं कमी होईल. किंवा अगदी पित्त खूप झालेलं आहे तर ते बाहेर काढून टाकण्याची बरेच जणांना सवय असते, जशी सवय असेल तर त्यांनी तसं, पण त्यावेळेला सुद्धा त्याचं बीपी चेक करणं ही गोष्ट आवश्यकच आहे. कारण बीपी वाढल्यामुळे कधीकधी डोकं दुखणं हा त्रास होऊ शकतो. त्याच्यामध्ये नंतर तुम्ही त्यांना काय ते बीपीची औषधं सुरू करा किंवा ते अर्धावभेदक असेल तर शिरशुलादी द्या वगैरे, हे सगळं आलं. परंतु आपण अगदी छोट्या गोष्टीकडून आपण सुरू करतोय की ते आहे असं वाटतंय म्हणून आपण त्याला ते औषध देतोय, त्यावेळेला आपण ते घ्यायचं. पण प्रत्येक ठिकाणी तुम्ही पेशंटला चेक करून तुम्ही त्याचं काय औषधी योजना आहे, औषधी योजना ठरवायची आहे.
जसं मी म्हटलं की अंग ठणकतंय किंवा उलटी होते आहे, अशा वेळेला काय घरगुती उपाय सांगाल तुम्ही?
उलटी होते तर त्याच्यामध्ये तुमची वेलची जी असते ही वेलची उघडायची, त्याची सालं किंवा त्याचे दाणे. बघा वेलची ही दोन्ही काम करते. जास्त प्रमाणामध्ये वेलची खाल्ली तरी उलटी होते आणि उलटीचं औषधसुद्धा वेलची आहे. म्हणजे ते जे आहे हे तव्यावरती भाजून त्याची राख केली जाते, त्याला मशी म्हणतात आणि आयुर्वेदिक शब्द त्याला एला मशी, एला हे वेलचीचं नाव आहे. ते एला मशी जी आहे हे मधातून चाटवले तर त्याची उलटी बंद होऊ शकते जर ती पित्तच्या कारणाने असेल तर. अपेंडिसायटिसमध्ये सुद्धा पोटात दुखतं आणि अशी प्रोजेक्टाईल वॉमिटिंग होतं, त्या ठिकाणी ते काम करणार नाही. त्याच्यामुळे हे जे आहेत उपाय जे आहेत हे उपाय विथ रिझर्वेशन मी तुम्हाला सांगतोय की हे असं असं केलं तर होईल.
अंग ठणकतंय आणि ताप आहे, अशा वेळेला काय करायला पाहिजे?
हां, तुम्ही साधा हा तुळस आहे, गवती चहा आहे वगैरे या सगळ्याचे किंवा कडू किराईत आहे, ह्या वनस्पती जर आजूबाजूला तुम्हाला उपलब्ध असेल, तुमच्याकडे असेल तर त्याचा काढा करा आणि तो काढा घ्या. किंवा काही जशी आपण घरामध्ये वेगळे औषधं ठेवतो तसं वेगळं ॲलोपॅथीचं जसं ठेवलं जातं तसं आयुर्वेदिक औषधांचं सुद्धा किट तयार करून ठेवून द्या तुम्ही. आणि मग तुम्ही विचारा की हो माझ्याकडे हे अवेलेबल आहे, आता याच्यातलं मी काय घेऊ, आता मी गुडूची घेऊ, आता परसात असेल तर तिकडे त्याला गुडूची मिळेल, पण इकडे दुसरीकडे कुठे शहरात असेल तर त्याला गुडूची कुठून मिळणार. त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी औषधं जी आहेत ही औषधं तुमच्याकडे घरामध्ये ठेवा.
डॉक्टरांचा सल्ला घ्या, आयुर्वेद तज्ज्ञांचा, की माझ्याकडे अमुक अमुक आहे, मी आता काय घेऊ, मग मी सुदर्शन घेऊ की मी त्रिभुवन कीर्ती घेऊ की मी आणि काय घेऊ, हे ते तुम्हाला सांगतील की अमुक अमुक तुम्ही त्याच्यातलं घ्या आणि तसं तुम्ही घ्या.
डॉक्टर, आता तुम्ही म्हणाल की ॲलोपॅथीची किट असते, तसं आयुर्वेदाची पण किट असायला पाहिजे. तर काय काय औषधं कशासाठी म्हणून असायला हवीत सांगाल का? म्हणजे एक पुन्हा रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला नेमका आजार कसा झाला आहे, कशामुळे झाला आहे, तुम्हाला शोधलंच पाहिजे. हे तात्कालिक आहे, तुम्ही औषधं कंटिन्यू करू शकता, पण डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांचं चेकिंग मस्ट आहे. तर किटमध्ये काय काय सांगाल?
नाही, हे जे आपल्याला होतं आहे आता की आता जुलाब होत आहेत, तर त्यावेळेला तुम्हाला कुडा जो आहे, म्हणजे ती कुटाची घनवटी असेल तर ती तुम्ही घरामध्ये ठेवावी, बरोबर. तुमच्या पोटामध्ये दुखतं आहे तर शंखवटी जी आहे ही शंखवटी, हिंगवाष्टक, म्हणजे पित्त कमी करण्यासाठी म्हणून असेल तर सुतशेखर आहे, कामदुधा आहे. तर अशी जी औषधं आहेत ही स्पेसिफिक अशी नाही सांगता येणार, पण त्यातली काही औषधं, एक 10-20 औषधं जी आहेत ह्याचं एक किट करून त्यांनी ठेवून द्यायचं.
आणखीन काही औषधं
पूर्वीच्या काळामध्ये तो आजीबाईचा बटवा होता, आता ते तुम्हाला टॅबलेट फॉर्ममध्ये आलेलं आहे.
ॲड करायचे, तुम्ही 3 सांगितले, आणखीन काही महत्त्वाची औषधं तुम्हाला लक्षात आहे?
नाही, मी सुचेकर सांगितलं, कामदुधाचं सांगितलं, शंखावटी सांगितलं, कुटज घनवटी सांगितलं, चंद्रप्रभा सांगितलं. ही जी औषधं आहेत ही औषधं पुरेशी आहेत. सुदर्शन घनवटी आहे, तर ही जी आहे ती तात्पुरती घरामध्ये ठेवायची की जर आपल्याला आयुर्वेदिक औषधच घ्यायची असेल तर. शेवटी मी सांगेन की मी आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे म्हणून मी असं काही सांगणार नाही की तुम्ही आयुर्वेदिकच घ्या, असं काही सांगणार नाही. शेवटी मोटो सगळ्यांचा एकच असतो, कोणत्याही पॅथीचा असेल, तो ॲलोपॅथीचा असेल, आयुर्वेदाचा असेल किंवा होमिओपॅथीचा असेल, पेशंटला बरं वाटायला पाहिजे. त्याच्यामुळे जी बेस्ट अवेलेबल ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे.
डॉक्टर, आपण Limitless Marathi या विषयाबद्दल बातचीत केली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.
तर हे होते डॉक्टर श्याम नाबर, आयुर्वेदाचे MD आहेत ते, आणि त्यांनी तुम्हाला जी काही औषधं सांगितली त्याचा उपाय आहे, पण त्याबरोबर ते हेही सांगतायत की तुम्हाला तुमचं इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे, कारण हाताची पाचही बोटं सारखी नसतात. जे औषध मला लागू होईल ते तुम्हाला लागू होणार नाही. त्यामुळे आपली तब्येत, आपली विचार, आपले आहार सगळं वेगळं आहे. पण डॉक्टरांचा सल्ला किंवा आयुर्वेदाचार्यांचा सल्ला हा महत्त्वाचा आहे. हे तुम्हाला इमर्जन्सी आणीबाणीमध्ये एक स्वतःची आयुर्वेदिक किट कशी तयार करावी, जेव्हा डॉक्टर उपलब्ध नाहीत, रुग्णालय बंद आहेत, अशा वेळेची ही एक तात्कालिक परिस्थिती, हे पूर्ण वेळाचा उपाय नाही, तात्कालिक आहे. त्याची कृपया नोंद घ्यावी आणि तुम्हाला या विषयावर आणखीन काही माहिती असल्यास प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि कळवा आम्हाला. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेअर करा Limitless Marathi.